मागणी आहे, त्या मागणीसाठी विजय भाऊ या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने विजय भाऊला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही त्यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी देखील या ठिकाणी आलेलो आहोत. तर मला या माध्यमातून शासनाला सांगायचं आहे, जर महाराष्ट्र ही साधू संतांची, शूरवीरांची भूमी आहे, कष्टकऱ्यांची, 18 पगड जातींच्या सर्व मानवांच्या न्याय हक्कासाठी जे छत्रपतींनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं, त्याच महाराष्ट्रामध्ये आज विचार जर केला तर प्रत्येक वर्ग, प्रत्येक घटक हा कुठंतरी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येताना दिसत आहे. त्याचं कारण एकच आहे, शासनाचं जे काय ध्येय धोरण असेल, जे काही जो त्यांना न्याय घ्यायचा असेल तो योग्य त्या व्यक्तीपर्यंत ज्यांना जे पाहिजे ते शासन देण्यास कुठंतरी कमी पडत आहे. म्हणून ही परिस्थिती आज महाराष्ट्राच्या प्रत्येक वर्गावर आलेली आहे. तर बंजारा समाज हा पिढ्यानपिढ्या एक कष्टकरी समाज आहे आणि कष्टकरी समाज आणि ह्या समाजाचं जर कुठंतरी जर समजा ह्या समाजावर अन्याय होत असेल तर न्याय मिळवण्यासाठी धर्मवीर छावा संघटना कायम बंजारा समाजाच्या पाठीशी राहणार आहे. आणि या माध्यमातून आम्ही शासनाला सांगणार आहे, जर येत्या 2 दिवसात जर दीपक भाऊच्या मागण्यांची तात्काळ, विजय भाऊच्या, ठीक आहे, बोलण्याच्या घाई गडबडीत, विजय भाऊच्या मागण्यांची जर तात्काळ दखल घेतली नाही तर धर्मवीर छावा संघटनेच्या पद्धतीने आम्ही सुद्धा शासनाला जे काय करायचं ते आम्ही 2 दिवसानंतर ठरविणार आहोत. म्हणून विजय भाऊची तब्येत खूप खालावलेली आहे, म्हणून त्यांच्या तब्येतीची सुद्धा नाही शासनाने परंतु प्रशासनाने सुद्धा दखल घेणं तात्काळ गरजेचं आहे. म्हणून जर या समाजाची मागणी लवकरात लवकर जर अंमलबजावणी जर झाली नाही तर मग आम्ही येणारं पाऊल ठरविणार आहोत. आम्ही सध्या दीपक भाऊला एकच सांगणार आहोत, विजय भाऊला एकच सांगणार आहोत की बाबा, आपण थोडी काळजी घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जर काही समस्या असतील, काही अडचणी असेल तर आम्ही कायम तुमच्यासोबत राहणार आहोत.